ही घ्या नाही घ्या आणि एक मी कविता ऐकवतो.
कशाच्या रिलेटेड
की ही पण मुलांच्या रिलेटेडच आहे, म्हणजे प्रेम करणं जमलं नाही ही ज्या विषयावर त्या विषयावर आहे की
म्हणजे काय घडलं होतं त्यानुसार तुम्ही लिहिलं?
काय झालेलं, माझा एक मित्र होता, नाव घेत नाही त्याचं, पण तो मित्र आहे ना एका मुलीच्या इतकं मागं लागला होता की आणि ती मुलगी त्याचा फक्त वापर करून घेत होती. मग जे मी मुद्दे त्या सेकंड पार्ट मध्ये कव्हर केले ते सोडून, म्हणजे मुलींना पण काही गोष्टी, आता मी मुलांना यामध्ये उपदेश करतोय, पण ह्यामध्ये मुलींना पण काही उपदेश करणं महत्वाचं होतं. तुम्ही पण असं का करताय, चिटिंग का करताय, तर त्यावर एक लिहिली होती की, आणि थोडस त्यापेक्षा हार्ड शब्दामध्ये सांगणं गरजेचं होतं त्या मित्राला माझ्या, त्यावर मी लिहिली होती. त्याचं नाव आहे एका मुलीसाठी तुमचे सुंदर आयुष्य रडण्यात वाया घालवू नका. आणि मी कविता होती की एका मुलीसाठी तुमचे सुंदर आयुष्य रडण्यात वाया घालवू नका. प्रेम करायचे तर नक्की करा, पण शेवटपर्यंत निभवायची ताकद असेल तरच. मुलीला गाडीवरून नक्की फिरवा, पण तोंड न बांधता फिरवायची हिंमत असेल तरच. रिलेशनशिप मध्ये आहे असं मित्रांमध्ये नक्की मिरवा, पण मुलीच्या वडिलांकडे तिचा हात मागायची हिंमत असेल तरच. आणि तिचा हात हातात नक्की घ्या, पण मरेपर्यंत साथ देण्याची हिंमत असेल तरच. आता एवढे करूनही जर ती सोडून गेली तर मात्र देवदास होऊन बसू नका आणि एका मुलीसाठी तुमचे सुंदर आयुष्य रडण्यात वाया घालवू नका. एखाद्या मुलीच्या प्रेमात फक्त तिचे सौंदर्य पाहून पडू नका आणि लव्ह ॲट फर्स्ट साईट या कन्सेप्टवर तर अजिबात विश्वास ठेवू नका. त्यातून पण जर एखादी आवडलीच तर तिच्या मागे मागे फिरू नका आणि मागे मागे फिरलातच तर तिला फ्रेंडशिप वगैरे काही विचारू नका. आता एवढं होऊनही जर एक दिवस ती म्हणाली की तूच माझ्या मागे लागला होतास, तर तेव्हा मात्र अरिजित सिंगची गाणी ऐकत बसू नका आणि तुमचे सुंदर आयुष्य एका मुलीसाठी रडण्यात वाया घालवू नका. मुलगीचा स्वभाव, कॅरेक्टर माहीत झाल्याशिवाय लगेच प्रेमात पडू नका. तरी पण जर प्रेमात पडलातच तर स्वतः आधी प्रपोज करू नका. तिला इम्प्रेस करण्यासाठी उदाऱ्या करून तिचे फालतू लाड पुरवू नका आणि स्वतः कमवायची अक्कल नसेल ना तर प्लीज आई वडिलांचा पैसा वाटेल तसा उडवू नका. आता एवढे करूनही पैसा संपल्यावर ती निघून गेली तर मात्र उदाऱ्या भागवत बसू नका आणि एका मुलीसाठी तुमचे सुंदर आयुष्य रडण्यात वाया घालवू नका. प्रेमात पडल्यावर डोळे असूनही आंधळे बनू नका आणि ती प्रेमाच्या नावाखाली नुसताच वापर करून घेत असेल तर ब्रेकअप करायलाही मागे पुढे बघू नका. भलेही संपूर्ण जगाशी तुम्ही नाते तोडलात तरी चालेल, पण त्या एकीसाठी तुमच्या आईवडिलांशी नाते मात्र तोडू नका. आता एवढे सांगूनही आईवडिलांचे मन दुखावलात तर नंतर आयुष्यभर पश्चाताप करत बसू नका आणि एका मुलीसाठी तुमचे सुंदर आयुष्य रडण्यात वाया घालवू नका.
तुम्ही स्वतः लिहिली?
हे कधी मी लिहिलेले आहे, 2018ला लिहिलेले.
2018.